राज ठाकरेंनी साधला पदाधिकाऱ्यांशी संवाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारीला लागण्याची सूचना, मात्र राज ठाकरेंनी युतीवर भाष्य टाळलं. मतदार याद्यांवर काम करण्याच्या राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना सूचना. मतदार यादीतील दुबार नावं शोधण्याचा ठाकरेंचा आदेश. प्रवीण गायकवाडांवर शाईफेक करणाऱ्या आरोपींवर अजामीनपात्र गुन्हा दाखल. आरोपी दीपक काटे, भवानीश्वर शिरगिरेवर अजामीनपात्र गुन्हा दाखल. दोघांनाही दोन दिवसांची पोलीस कोठडी. pravin gaikwad यांच्यावर शाईफेक आणि हल्ला करणाऱ्या आरोपींची संख्या दहावर, आणखी तिघांचा आरोपी म्हणून समावेश. मनसे शहराध्यक्ष sudam kombde यांनी भाजपचे खासदार nishikant dubey यांना मानहानीची नोटीस पाठवली. मराठी संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर नोटीस. सात दिवसात माफी मागा, मनसेचा इशारा. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीत अत्यल्प गटातील घर आमदार खासदारांसाठी राखीव. कल्याणमधील घराची किंमत केवळ नऊ लाख पंचावन्न हजार रुपये. यवतमाळच्या महागाव पोलीस ठाण्यात bachchu कडूंसह बारा जणांवर गुन्हे दाखल. पदयात्रेचा समारोप समार सभेवेळी ट्रॅक्टर महामार्गावर आडवे लावून वाहतूक पूर्णपणे बंद केल्याप्रकरणी गुन्हे दाखल. होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी उपचार करण्यास स्थगिती. होमिओपॅथी डॉक्टर आक्रमक. एक लाख homeopathy doctors आझाद मैदानात करणार आंदोलन. जळगावात सोन्याचे दर जीएसटीसह एक लाख एक हजारांवर तर चांदीचे दर एक लाख पंधरा हजार रुपयांवर. दर कमी करण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत, ग्राहकांची मागणी. टेस्ला कंपनीचं देशातील पहिलं शोरूम मुंबईमध्ये. शोरूमवर कंपनीचं नाव मराठीमध्ये लिहिलं हे विशेष. ओला कंपनीचे राज्यभरातील तीनशे पंच्याऐंशी शोरूम बंद. trade certificate नसल्यानं परिवहन विभागाची कारवाई. ओलाच्या चारशे बत्तीस शोरूमपैकी केवळ सत्तेचाळीस शोरूमकडे विक्री परवाना असल्याचं समोर. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी tahawwur rana नं कुटुंबाशी फोनवर बोलण्याची मागणी केल्याचं प्रकरण. nia नं उत्तर दाखल करण्याची वेळ मागितली तर तुरुंग प्रशासनाकडून उत्तर दाखल. पुढील सुनावणी पंचवीस जुलैला. नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड faheem khan ची जामिनावर सुटका. सत्र न्यायालयाकडून काही अटी शर्तींसह सुटका. dabba trading आणि online betting प्रकरणात ईडीचे मुंबईतील चार ठिकाणी छापे. लक्झरी घड्याळ, दागिने, परकीय चलन, लक्झरी वाहनांसह जवळपास साडेतीन कोटी रुपयांची बेहिशेबी रोकड जप्त.